छान अशी देवपूजा करून झाली माझी.
शुभ सकाळ. माझी सकाळ तर सुरू झाली घरातील कामानीच. आज आहे दीप अमावस्या, याला आम्ही कासार अमावस्या सुद्धा म्हणतो. तर दीप अमावस्येनिमित्त मला दिव्यांची सुद्धा आज पूजा करायची आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं घर साफ स्व स्वच्छ क्लीन करून घ्यावं. सगळ्या घरातील कचरा वगैरे काढून घेतला. या पाण्याच्या बादलीमध्ये थोडंसं मीठ आणि हळदीने मी आज सगळी घरातील फरशी क्लीन करून घेतलेली आहे, जेणेकरून एक सकारात्मकता तयार होईल हळदीमुळे. आणि बाहेर उंबरठ्याच्या तिथे सुद्धा हळदीचं लेपन लावून घेतलं, त्याच्यावरती रांगोळी काढून घेतलेली आहे. सकाळ सकाळी दिवासुद्धा मी लावलेला आहे, तुळशीजवळसुद्धा दिवा लावून घेतला. आज कसं कासार अमावस्येनिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आमच्या इकडे आणि सवासणी एक जीव घालायची असते, तर त्यासाठी मला पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करायचा होता. त्या घाई गडबडीत मी पुरण स्वयंपाकाला लागले, पण त्याच्या अगोदर मी देवपूजा करून घेतली. दिवे वगैरे इथं क्लीन करून ठेवलेले आहेत. दिव्यांची पूजा मी थोड्या वेळानंतर करणार आहे. अगोदर सवासिनीचं जेवणाचं सगळं मी तयार करून ठेवलं. पूर्णचा माझा सगळा स्वयंपाक झाला. सवासीन जेवायला येणार होती, मग ओटीचं सगळं साहित्य इथं मी काढून ठेवलेलं आहे. त्या काकूंना पाटावरती बसता येत नाही वयामानानुसार, म्हणून इथं खुर्ची मांडली. खुर्चीच्या सभोवती रांगोळी काढून ठेवलेली आहे. सवासीन मी जे बोलवले होते त्या आल्या, त्यांचं जेवण वगैरे झालं आणि मग त्यानंतर मग मी माझी दीप पूजेला सुरुवात केली. खरं तर सकाळीच मला पूजा करायची होती, पण सकाळच्या पूर्णाच्या स्वयंपाकामुळं घाई गडबडीत मला ते शक्य झालं नाही. आणि संध्याकाळी आज कसं पावणे पाचच्या आतच पूजा वगैरे किंवा हे सगळं करायचं होतं, कारण नंतर मग अमावस्या संपणार होती. तर सगळ्यात आधी मी इथं पाट मांडून घेतला. पाटावरती माझ्याकडे जे लाल वस्त्र होतं तर ते लाल वस्त्र अंथरून घेतलं. सगळे दिवे स्वच्छ अगोदर सकाळीच उठल्यानंतर सगळे दिवे स्वच्छ वगैरे धुवून असे घेतलेले होते. तर ते दिवे आता इथं मला मांडायचे आहेत. माझ्याकडे थोडेसेच दिवे आहेत, पण माझ्याकडे पंतीसुद्धा होती. म्हटलं आपण पंतींचीसुद्धा पूजा करायला हवी, त्यासुद्धा आपल्याला प्रकाशच देतात नाही का. तर मग इथे मी पाट मांडून त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे. आणि लाल वस्त्र अंथरल्यानंतर जिथे मी दिवा ठेवणार होते तर दिव्याच्या खाली सगळ्यात आधी मी तांदूळ, म्हणजे ज्याला आपण अक्षतसुद्धा म्हणतो, तर ते प्रत्येक दिव्याच्या खाली टाकलेलं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि मग नंतर त्याच्यावरतीच मी दिवे ठेवणार आहे. दीप अमावस्येला आषाढी अमावस्यासुद्धा असं म्हणतात. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची आपल्याला तयारी करायची असते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवरती नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्याला संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. आषाढ श्रावण हे महिने पावसाच्या काळामध्ये येतात. आषाढ महिन्यातील काळोखी दिवस दूर सारून श्रावणासारखं मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते.
आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. तर आज आपल्याला दीप अमावस्येची पूजासुद्धा आपण आता इथे करतोय. तर सगळ्यात दिवे इथे मी ठेवल्यानंतर प्रत्येक दिव्याला मी हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग जी फुलं मी काल बाजारामधून जाऊन घेऊन आले होते तर ती फुलं इथं मी प्रत्येक दिव्याच्या इथे ठेवलेली आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपण आपल्या पद्धतीने करायचं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण आपण जे काही करतो ते आपल्याला मनोभावे करायचं असतं, एवढेच, बाकी काही नाही ह्याच्यामध्ये. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी करते. आणि या यामुळे कसं होतं, आपल्या घरातील लहान मुलंसुद्धा आपलं अनुकरण करतात, ते पाहतात, तर त्यांनासुद्धा आपल्या सगळ्या संस्कृतीची, आपल्या सगळ्या सणांची माहिती व्हायला हवी, एवढंच माझं म्हणणं असतं. तर इथं मी सगळ्या दिव्यांना आधी फुलं वगैरे वाहून घेते, त्याच्यानंतर दीप लावत होते. दीप लावताना मनामध्ये मंत्र म्हणत म्हणत आपल्याला दीप लावायचे आहेत. तर जेव्हा सगळे दिवे लावून झाले ना तेव्हा इतकं ते सुंदर दिसत होतं. आणि मी मागच्या वर्षी कसं कणकेचे दिवे बनवले होते, पण आज कसं पुरणपोळी असल्यामुळे माझ्याकडे पुरण तयार होतं, मग त्याच पुरण पुरणाचे मी दिवे बनवले होते आणि त्याच दिव्याने आपल्याला ह्या पाटावरच्या जे सगळे दिवे आहेत आपले त्या दिव्यांना ओवाळायचं असतं. तर इथे सगळे दिवे लावून झाल्यानंतर एक असं सुंदर वाटत होतं ना, सगळं असं हे जे किचन माझं होतं किंवा हे जे देवघर छोटंसं आहे तर ते सगळं असं उजळून निघालेलं होतं दिव्यांच्या प्रकाशाने, खूप छान वाटत होतं. आणि पाटाभोवती थोडीशी रांगोळी काढून झालेली आहे माझी.
कल्याण आरोग्य संपदा
शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडतो तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात. घरातील पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या धनाला मुलाबाळांना सुखी समृद्ध आयुष्य लाभू दे. तर जय बाप्पा करा.
इथं मी पुरणाचे जे दिवे बनवले होते तर त्याच्यामध्ये मी तूप घालत होते. वाती अगोदरच सगळ्या मी याच्यामध्ये करून ठेवलेल्या होत्या आणि मग आता हा तुपाचा पुरणाचा दिवा मी लावून घेते. मंथन ते माझ्या साईडलाच बसलेला आहे, त्यालाही फार उत्सुकता होती आई काय करते, तर त्याने सुद्धा माझ्यासोबत एक दोन दिवे बनवले आणि छान जमले त्यालासुद्धा. अगोदर सुरुवातीचे दिवे थोडेसे खराब झाले, पण नंतर त्याने चांगले बनवले आणि आम्ही तो दोघं मिळून छान अशी दिवेची पूजा करत होतो. दिव्यांना मी ओवाळून घेतो. त्याच्यानंतर याच दिव्याने मी मंथनला सुद्धा ओवाळलं आणि हे दिवे संध्याकाळी मी गाईला दिले. गाईला द्यायचे असतात हे दिवे, किंवा मग आपल्याला जर खायचे असेल तर आपण सुद्धा खाऊ शकतो. नाही झालं गाईला देणं किंवा आपण नाही झालं तर मग पाण्यामध्ये आपण ते सोडून द्यायचे असतात.
हॅलो, कसं आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त माहीत असाल. तर आजची सुरुवात खरं तर माझी सकाळपासून सुरू झालेली आहे. आता हा मी ब्लॉग करते तो संध्याकाळचा ब्लॉग शूट करते, कारण सकाळपासून मला नाही जमलं. थोडं थोडंसं शूट मी केलं आहे, तेच ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आता खरं तर संध्याकाळची वेळ आहे, मंथन मंथनचे बाबा खेळतायत सापशिडीचा खेळ, त्यामुळे त्याचा थोडासा गोंधळ तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकू येईल. तर आज कसं दीप अमावस्या सुद्धा आहे आणि कासार अमावस्या सुद्धा आहे, तर दीपपूजा मी केलेली आहे मगाशीच. तर ती मी कशी केली तो छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतीये. आणि सकाळपासून प्रचंड घाई होती, त्यामुळे सकाळचा व्हिडिओ मला काही शूट करता नाही आला. कासार अमावस्यानिमित्त आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर मग पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक माझा झाला. एक सवासनं जीव घालायचे असते तर तेही करून झालं. तर दुपारी मी करून घेतलं, कारण कासार अम कारण अमावस्या तर आज पावणे पाच नंतर सं पावणे पाचपर्यंतच होती, काल सुरू झालेली होती ती. तर मग म्हटलं आज अमावस्या संपायच्या आतमध्ये सगळं करून घ्यावं. तर पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, सवासनं जीव घातली आणि आणि आता कसं दीपपूजा सुद्धा केलेली आहे. पण संध्याकाळच्या वेळेला इतकं प्रसन्न आणि छान वाटते ना दिवे लावण्याच्या वेळेला, सगळे दिवे लावल्यानंतर खूप छान वाटतं आणि एक पॉझिटिव्ह वाईब येते.
माझी छोटीशी देवपूजा आणि छोटासा हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.